नमस्कार, स्वागत आहे तुमचं Suchitra's Home Kitchenमध्ये. आजची रेसिपी आहे पांढऱ्या वाटाण्याची उसळ. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता पांढऱ्या वाटाण्याची उसळ बनवायला घेऊ. इथे आपण रात्रभर पाण्यामध्ये पांढरे वाटाणे भिजत घातले होते. वाटाणे छान भिजले आहेत. एका कुकरमध्ये हे पांढरे वाटाणे टाकायचे आहेत. चवीनुसार मीठ घालायचे आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. कुकरचे झाकण बंद करून कुकरला तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत पांढरे वाटाणे छानसे शिजवून घ्यायचे आहेत. पांढरे वाटाणे बनवण्यासाठी इथे आपण बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर, सुके खोबरे याचे वाटण, कढीपत्ता घेतला आहे. इथे तुम्ही पाहू शकता कुकर गार झाला आहे. पांढरे वाटाणे छानसे मऊसर शिजले आहेत. गॅसची फ्लेम ऑन करून गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक पळी तेल घातले आहे. तेल तापल्यावर तेलामध्ये एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी टाकली आहे. चिमूटभर हिंग टाकायचा आहे. बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तमालपत्र टाकायचं आहे. कढीपत्ता टाकायचा आहे. इथे आपण अद्रक, लसूण, कोथिंबीर, सुके खोबरे याचे वाटण करून घेतले आहे. मिक्सरला वाटलेले वाटण फोडणीमध्ये टाकायचे आहे. या वाटणामुळे वाटाण्याच्या उसळला छानशी चव येते. सर्व साहित्य पळीच्या साहाय्याने एकसारखे दोन ते तीन मिनिटं छानसे परतून घ्यायचे आहे. इथे आपण सुके मसाले घेतले आहे. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे. बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. मसाले करपू नये म्हणून एक ते दोन टेबलस्पून पाणी टाकायचे आहे. सर्व साहित्य पळीच्या साहाय्याने एकसारखे हलवून घ्यायचे आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत एक ते दोन मिनटं छानसे शिजवून घ्यायचे आहेत. कुकरला शिजवून घेतलेले पांढरे वाटाणे टाकायचे आहेत. सर्व साहित्य पळीच्या साहाय्याने एकसारखे हलवून घ्यायचे आहे. झाकण लावून पांढऱ्या वाटाण्याची उसळ दोन ते तीन मिनटं छानशी शिजवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता पांढऱ्या वाटाण्याची उसळ छानशी शिजवून तयार आहे. खाण्यासाठी तयार आहे पांढऱ्या वाटाण्याची उसळ. ही उसळ तुम्ही गरम भाकरी, गरम पोळीबरोबर तसेच भाताबरोबर खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.